बुलढाण्यातून ही बातमी समोर येते आहे. बुलढाण्यामध्ये संजय गायकवाड हे लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी शिवसेनेची मोठी खेळी आहे का असा सवाल उपस्थित होतोय. तर बुलढाण्यामध्ये संजय गायकवाड हे लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. त्यामुळे बुलढाण्यामध्ये शिवसेनेकडून मोठी राजकीय खेळी खेळली जाते का अशी चर्चा सध्या सुरू आहे. तर बुलढाण्यातून ही बातमी समोर येते. संजय गायकवाड हे लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी शिवसेनेची मोठी खेळी सुरू आहे का अशी चर्चा जोरदार सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे आपल्यासोबत जोडलेत. प्रफुल्ल, बुलढाण्यात नेमकं शिवसेनेच्या गोटात काय चाललंय? मोठी राजकीय खेळी खेळण्याची शक्यता आहे?
जगदीश, अत्यंत मोठी राजकीय राजकीय खेळी जी आहे ते या ठिकाणी शिंदे गटाकडून खेळली जाते की काय अशी परिस्थिती सध्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. कारण की आज बुलढाण्याचे जे शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाचे आमदार आहेत संजय गायकवाड, त्यांनी चक्क आपला लोकसभेसाठीचा उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे. त्यामुळे सर्वत्र एकच खळबळ माजली आहे. आपल्याला माहित आहे बुलढाणा जिल्ह्याच्या लोकसभेसाठी गेल्या तीन टर्म पासून शिवसेनेचे खासदार म्हणून प्रतापराव जाधव हे निवडून गेलेले आहे आणि आताही महायुतीमध्ये प्रतापराव जाधवांना महायुतीकडून संधी दिली जाईल अशी शक्यता होती आणि असं संपूर्ण चर्चा रंगत असताना अजूनही त्यांचं नाव अधिकृतरित्या महायुतीकडून जाहीर झालेलं नसतानाही आमदार असतील भाजपचे, त्याचबरोबर कार्यकर्ते असतील ते सुद्धा मान्य करत होते की कुठेतरी प्रतापराव जाधवांना शिवसेनेची ही उमेदवारी दिली जाईल. मात्र कुठेतरी भाजपाचे कार्यकर्ते नाराज असल्याचा एक सूर देखील बुलढाणा जिल्ह्याच्या लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळत होता आणि या सुराला घेऊनच कुठेतरी प्रतापराव जाधवांच्या उमेदवारीबाबत वरिष्ठांमध्ये चर्चा होत असताना काहीतरी नाराजी आली की काय असा प्रश्न जो आहे या निमित्तानं उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. कारण की अशाच काहीशा चर्चा ज्या आहे गेल्या काही दिवसांआधी सुद्धा झाल्या होत्या. त्यावेळेस सुद्धा बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी स्वतः आपण उमेदवारी जी आहे लोकसभेची लढणार आहे आणि संसदेमध्ये बुलढाण्याचा शिव शिवसेनेचा उमेदवार म्हणून आपण जाणार आहोत असं संपूर्ण वातावरण जे आहे आमदार संजय गायकवाड यांनी तयार केलं होतं. आणि त्यानंतर जेव्हा पत्रकारांनी आमदार गायकवाडांशी संवाद साधला होता, आपण देखील संजय गायकवाडशी संवाद साधला होता, तेव्हा त्यांनी स्वतः मान्य केलं होतं की भाजपा आम्हाला ही जागा सोडायला तयार नाही आहे. कुठंतरी भाजपाकडून प्रतापराव जाधवांना जो सर्वे केला गेला होता त्यामध्ये कमी मार्क्स दिलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी भाजप जो आहे बुलढाण्याचा उमेदवारी जी आहे ते भाजपकडे मागण्याची शक्यता आहे. त्यामुळे मी जर तुम्हाला आमचे प्रतापराव जाधव जर का उमेदवार म्हणून चालत नसेल तर मी स्वतः बुलढाणा मतदारसंघाचा आमदार म्हणून या ठिकाणी उमेदवारी लढेल असं खेळी जी आहे त्यावेळेस संजय गायकवाड यांनी केली होती आणि तसं स्पष्टीकरण देखील त्यांनी दिलं होतं.
जी
पुन्हा एकदा तीच खेळी उमेदवारी अर्ज भरून संजय गायकवाड जे आहे ते खेळत आहेत का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित आहे. खासदार प्रतापराव जाधवांशी देखील आपण संपर्क साधलेला आहे. त्यांनी सांगितलंय की त्यांना कदाचित पक्षाचा एबी फॉर्म मिळाला असावा, त्यामुळे त्यांनी उमेदवारी अर्ज भरला असेल. त्यांनी नेमका उमेदवारी अर्ज का भरला हे त्यांचं त्यांनाच विचारा.
जी
त्यामुळे जगदीश, एक मोठं वातावरण जे आहे राजकीय बुलढाणा जिल्ह्यामधील सध्या ढवळून निघताना पाहायला मिळत आहे. भाजप विरुद्ध शिंदे.
मात्र प्रफुल्ल, यामुळं शिवसेनेकडून भाजपावर दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे का उमेदवारी मिळवण्यासाठी?
निश्चितच जगदीश, आपण याला असं म्हणू शकतो, कारण की ज्या पद्धतीनं आतापर्यंत आपण पाहतो की राज्यभरामध्ये भाजपनं आपल्या लोकसभेचे अनेक उमेदवारांची जी नावे आहेत ते जाहीर केलेली आहे. मात्र आता वाटाघाटी जी आहे, तीन पक्ष आहेत, अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, शिंदेची शिवसेना असेल, यांच्यामध्ये वाटाघाटी होत असताना अजूनही शिंदे गटाकडून त्यांच्या उमेदवारांची जी नावे अधिकृतरित्या जाहीर केलेली नाही आहे. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातच देखील अंतर्भाव झालेला आहे. प्रतापराव जाधव गेल्या तीन टर्म पासून खासदार आहेत, सलग तिसऱ्यांदा ते निवडून गेलेले आहे दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकांमध्ये.
जी
मात्र त्यांनाही उमेदवारी दिली जाईल का नाही याबद्दल भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये साशंकता व्यक्त केली गेली आहे. काही सर्वे देखील झाले होते, त्या सर्वेमध्ये देखील प्रतापरावांना कमी गुण दिले गेले होते.
ठीक आहे
त्यामुळे कुठेतरी भाजप ही जागा मागेल म्हणून शिंदे गट या भाजपावर दबाव आणण्याचा प्रयत्न जो आहे या उमेदवारी अर्जाच्या माध्यमातून करताना पाहायला मिळतो. जगदीश.
जी, धन्यवाद प्रफुल्ल दिलेल्या या माहितीबद्दल. तर बुलढाण्यामध्ये संजय गायकवाड यांनी लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरलाय, त्यामुळं संजय गायकवाड हे लोकसभा लढवणार का अशी जोरदार चर्चा सुरू आहे.